नमस्कार मित्रांनो, लैंगिक आयुष्यात सगळ्यात नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर उमेश. बरीच मित्र किंवा माझे जे पेशंट असतात ते मला माझ्या क्लिनिकमध्ये विचारतात की ज्याप्रमाणे पुरुषांसाठी व्हायग्रासारख्या टॅबलेटचा आविष्कार झालेला आहे किंवा व्हायग्रासारख्या गोळ्या मेडिकल स्टोअर्सवर किंवा डॉक्टरांकडे उपलब्ध आहे, त्याचप्रमाणे स्त्रियांसाठी पण व्हायग्रासारख्या गोळ्या असतात का, जेणेकरून त्या गोळ्या घेऊन स्त्रियांना उत्तेजित करता येईल का? हा खूपच कॉमन प्रश्न मला विचारण्यात येतो आणि त्याचविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, जर खरोखर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करावे, शेअर करावे, जेणेकरून आपल्या मित्रांना पण त्याच्यातून काही ना काही नॉलेज मिळालं पाहिजे. हाच माझा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश असतो. तर मित्रांनो, तर चला आपण आजचा टॉपिक सुरू करू की ज्याप्रमाणे पुरुषांना उत्तेजित करण्यासाठी व्हायग्रासारख्या इन्स्टंट गोळ्या मार्केटला उपलब्ध आहेत, त्याचप्रमाणे स्त्रियांसाठी काही व्हायग्रासारख्या औषधी उपलब्ध असतात का, याच्याविषयी आपण जाणून घेऊया. मित्रांनो, तसं जर बघितलं तर स्त्रियांसाठी इन्स्टंट रिझल्ट देणारे व्हायग्रासारखे औषध उपलब्ध नाही आहे. पण काही काही लोक पिंक टॅबलेटच्या नावाने काही काही कंपनीज काहीतरी त्यांना व्हायग्रासारखं ग्रासारखं असं नाव देऊन मार्केटिंग करून दिसताना दिसून येतात, पण हे इन्स्टंट रिझल्ट देणार नाही. कारण की स्त्रियांना फक्त म्हणजे आतमध्ये इन्सर्ट करून घ्यायचं असतं आणि पुरुषांना आपल्या इंद्रियाला नॅचरल किंवा कृत्रिम आपल्याला इंद्रियामध्ये ताकद आणावं लागते किंवा त्या टाईट करावं लागतं किंवा इरेक्शन आणावं लागतं. त्यासाठी केव्हा ना केव्हा वयानुसार म्हणा किंवा डायबिटीजनुसार म्हणा किंवा काही कमजोरीनुसार म्हणा, केव्हा ना केव्हा त्याचं इरेक्शन कमी होतं, म्हणून त्यांना व्हायग्रासारख्या औषधांची गरज पडू शकते. पण स्त्रियांमध्ये जर तुम्ही मला नॅचरल viagra जर विचारलं तर नॅचरल viagra म्हणजे काय, की स्त्रियांना जी औषधी त्यांचं व्हजायनल पार्ट लुब्रिकेट करतात, त्यांची काम इच्छा वाढवतात, त्यांच्या रक्तभिसरण वाढण्यास मदत करतात, असे जे काही औषधी असतात तेच स्त्रियांसाठी viagra म्हणून यूज होऊ शकतात. आणि त्यासाठी मी सगळ्या स्त्रियांना माझ्या क्लिनिकमध्ये जे काही पेशंट मला विचारणी करतात त्यांना मी एल आर्जिनिन हे पावडर देतो. हे एल आर्जिनिन रोज सॅचेट प्रत्येक स्त्रीनं दिवसातून एक वेळा घ्यायलाच पाहिजे. याच्यामुळे सेक्च्युअल इंटिमेसी लाईफ जी आहे ती स्त्रियांची चांगली इम्प्रूव्ह होऊ शकते, त्यांना चांगलं लुब्रिकेशन मिळू शकतं, ऑर्गॅझमपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना हेल्प होऊ शकते. याच्यामध्ये फोल्विक ॲसिड असल्यामुळे यांचं हेमोग्लोबिन मेंटेन राहतं, त्याच्यामुळं ब्लड फ्लो पण चांगला राहतो. याच्यामध्ये झिंक असल्यामुळं त्यांची बॉडी इम्युनिटी पण चांगली राहते. म्हणून इन्स्टंट नसून पण याचं जर हे म्हणजे सकाळी रोजचं एक घेतलं आणि इंटिमेट होण्याच्या अगोदर जर एक तासा अगोदर स्त्रियांनी हे जर पावडर घेतलं, ज्याला मी RG flow म्हणतो, फक्त एकच सॅचेट जर घेतलं तर व्हायग्रासारखंच रिझल्ट स्त्रियांना पण मिळू शकतात, हे तुम्ही लक्षात ठेवा.
पण स्त्रियांना तुम्ही कृपा करून व्हायग्रासारखं मेडिसिन वगैरे काही देऊ नका, कारण त्याच्यामध्ये साईड इफेक्ट होऊ शकतात. याचे कोणतेही दुष्परिणाम नाही, हे इथं लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो.